नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
श्रीगोंदा तालुक्यातील चवरसांगवी येथे अवैध वाळू उपसा व कारवाई करण्यासाठी गेलेल्या महसूल पथकावर वाळू तस्करांनी हल्ला केला. या हल्ल्यामध्ये दोन जण जखमी झाले होते. त्यावेळेस तहसील यांची गाडीही फोडण्यात आली. पोलिसांना फोन करूनही पोलीस वेळेवर आले नाही. घटना घडल्यानंतर तब्बल दीड तासांनी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यामुळे वाळू तस्करांनी पथकावर हल्ला करून वाहने पळून गेली. या प्रकरणी श्रीगोंदा पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल करण्यात आली आहे. मात्र पोलिसांनी अद्यापही आरोपींना अटक केली नाहीये. यामुळे संतप्त झालेल्या तलाठी संघटनांनी काम बंद आंदोलन पुकारलं आहे. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही आणि कारवाईसाठी पोलीस वर्ष मिळत नाहीत तोपर्यंत.
श्रीगोंदा तालुक्यामध्ये गौण खनिज उत्खनन व वाहतूक यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून जे गौण खनिज पथक गौण खनिज वा वाहतुकीचा वाहतुकीवर प्रतिबंध घालण्यासाठी गेलेले असताना त्या पथकावरती श्रीगोंदा तालुक्यातील वाळू माफियांनी जो हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये जे तलाठी बांधव आणि मंडळाधिकारी हे गंभीररित्या जखमी झालेले आहेत, तसेच शासकीय वाहनावर दगडफेक करून हा जो अ, अतिरेक माजवलेला आहे त्याविरोधात संपूर्ण जिल्हाभर तलाठी संघटनेतर्फे कामबंद आंदोलन चालू आहे. आज.